सातारा लष्कर पाणीपुरवठा केंद्रामधून सातारा शहराला गेल्या आठ दिवसापासून पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. नागरिकांनी जाब विचारल्यास प्राधिकरण अधिकाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात असून या ठिकाणी एकही अधिकारी उपस्थित नसतात. याला जाब विचारण्यासाठी शिवसेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी सातारा शहरातील उपनगराला कृष्णा नदीतून पाणीपुरवठा करण्यात येतो. विसावा नाका येथील जलशुद्धीकरण केंद्रामधून शुद्ध पाणीपुरवठा करणाऱ्या पंपापुढील वॉल बुधवारी मध्यरात्री तांत्रिक बिघाडामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला असून पंप दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली.
जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधामध्ये कार्यकारी अभियंता यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. सातारा शहराची हद्दवाढ झाल्यानंतर सातारा शहरामध्ये अनेक उपनगरांचा समावेश करण्यात आला. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मोठं उपनगर असणाऱ्यापैकी एक उपनगर म्हणजे आमचं शाहूनगर आहे. गेल्या आठ दिवसापासून या शाहूनगराचा संपूर्ण पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि याची जाब विचारण्यासाठी बरेचसे नागरिक, बरेचसे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन भेटतायत, जातायत, पण अक्षरशः सगळ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. कधी म्हणतायत की एम एस सी बीचा प्रॉब्लेम आहे, कधी म्हणतायत की कर्मचारी संपावर आहेत, कधी म्हणतायत की काही टेक्निकल इश्यू दुसरे तयार झालेले आहेत. हे सगळं चालणार नाही. आठ आठ दिवस तुम्ही लोकांचा पाणी पुरवठा बंद ठेवू शकत नाही. आज सातारा जिल्हा हा पाणीदार जिल्हा आहे. आमच्या भागामध्ये इतकं पाणी, पावसाचं पाणी, नैसर्गिक पाणी आम्हाला उपलब्ध आहे की आमच्या पाणी पुरवठ्यावरती इतर जिल्ह्यांची ताण भागवली जाते. आणि असं असताना मुख्य सातारा शहरामध्येच गेले आठ दिवस झालं पाणी पुरवठा खंडित आहे. याचा जाब विचारायला आम्ही इथं आलो तर डेप्युटी इंजिनियर मिटिंगला, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मिटिंगला, दुसरे डेप्युटी इंजिनियर कुठं फील्डवरती, ज्युनियर इंजिनियर हजर नाहीत. ऑफिस स्टाफचा सगळा व्हिडिओ शूटिंग केलं तर दहा खुर्च्या असतील तर दोन अधिकारी जागेवरती. हा काय प्रकार चाललाय सगळा? यांच्यावर कोणाचं काय नियंत्रण नाही का काय? लोकांनी जाब विचारायचा कुणाला? नगरपालिकेच्या हद्दीत आहे, परंतु नगरपालिका विसर्जित आहे, सध्याला प्रशासक लागलेले आहेत. आजी माजी नगरसेवक, बऱ्याचदा लोक ठेकेदार स्वतःच आहेत यांच्या पाणी पुरवठ्याचे, ते यांना जाब विचारत नाहीत. मग जाब विचारायचं कुणी या लोकांना? म्हणून त्या निमित्तानं आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. मुळात शाहूनगरला अत्यंत दूषित असा पाणी पुरवठा केला जातो. वेण्णेमध्ये साताऱ्याचे बहुतांशी गटर सगळे वेण्णेत सोडले जातात, वेण्णा नदीमध्ये. वेण्णेचं पाणी कृष्णेला मिळतं. कृष्णेमध्ये अनेक ठिकाणी काठावरती असणाऱ्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यातलाही काळी कचरा सगळा त्याच्यामध्ये टाकला जातो. असं दूषित पाणी आहे असा अहवाल सुद्धा प्रदूषण नियंत्रण महामंडळानं दिलेला आहे. असं असताना ते दूषित पाणी प्यायची न या सर्व विभागावरती आज पाळी येत आहे आणि ते पाणी सुद्धा लोक स्वीकारतायत.
परंतु ते सुद्धा तुम्ही नियमित जर देत नसाल तर याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल. आज ठिय्या आंदोलन आहे. अधिकाऱ्यांना आम्ही याचा जाब विचारलेला आहे. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की काही तासातच काही तासातच आम्ही पाणी पुरवठा सुरळीत करत आहे. ते लेखी पत्र आम्ही आता त्यांच्याकडून स्वीकारत आहोत आणि त्या दिलेल्या कालावधीमध्ये जर का पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर याच कार्यालयाला शिवसेनेच्या वतीनं आम्ही लोक टाळं ठोकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शिवसेना शिवसेना.
तुम्ही वाचताय का मी वाचू?
नाही, तुम्हीच वाचा.
चला. प्रति शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना शहर प्रमुख, सातारा. विषय आत्ता जो तात्पुरता जो पाणी पुरवठा आज पहाटे वॉलचं पॅकिंग फाटलं होतं, तर त्यामुळं हा पंप जो आहे दोनशे सत्तरचा दो, दो, दोनशे सत्तरचा जो आहे तो बंद होता. त्याचं आम्ही तातडीनं नवीन पॅकिंग आणि सगळं ते वॉल डिसमेंटल करून जस्ट आत्ता मी ते जोडून चालू करायला सांगितलेलं आहे. त्याचा मी आता तुम्हाला व्हिडिओ पण दाखवू शकतो. तर ते पॅकिंग आता जोडून झालेलं असेल आणि ते पंप चालू पण झाला असेल. तथापि तुम्ही एक अर्धा तासात तुम्हाला हे पाणी चालू होईल तिथलं, आणि बाकीचे सगळे पंप चालूच आहेत, त्याचा काही विषय नाहीच आहे. हा पंप बंद असल्यामुळं तिथं बाकीच्या पंपाला आपण हे करू शकत नव्हतो. तर आता सर्व पंप चालू होतील आणि पाणी पुरवठा सुरळीत होईल.
इथून पुढेही पाणी पुरवठा सुरळीत झालाच पाहिजे.
जा होणार शंभर टक्के. आताचा एका तासाभरातच तुम्हाला ते सुरळीत झालेलं असेल.
नाही, पंधरा दिवसांपूर्वी हा प्रश्न होता.
नाही नाही, ते काय ह्या गोष्टी काय असतात त्या तांत्रिक बाबी अशा आहेत ना की आता पॅकिंग फाटलं ते एवढे तीनशे साडेतीनशे एम एमचे वॉल आहे, ते जर पॅकिंग बदलायचं म्हटलं तर मला तो पंप सरकवायला लागतो आणि ते सरकून पॅकिंग टाकून व्यवस्थित आवळून घ्यायला लागतं. नाहीतर काय होतं, थोडंसं इकडं तिकडं झालं.
नाही साहेब, कसं आहे, एक दिवसाचा विषय नाहीये, गेले आठ दिवस विस्कळीतपणा आहे, तो वेगवेगळ्या कारणानं आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हो हो
कारण काय असू दे, जनतेला तुम्ही टेक्निकल कारण सांगू नका. जनतेला फक्त पाणी व्यवस्थित वेळेत मिळालं पाहिजे.
हो,
जनतेला पाणी वेळेत मिळणं हे सर्वात महत्त्वाचा विषय आमचा.
चालू होतंय आता.
बाकी तुमच्या पद्धतीनं तुम्ही कसं करायचं ते करा.
आता पंप चालू होतंय आणि व्यवस्थित पाणी पुरवठा सुरू होतोय. ठीक आहे.
द्या इकडं पत्र द्या, तो उभे राहा. हे घे रे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या विरोधात आज या ठिकाणी तीव्र पद्धतीचं ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सातारा शहरात बऱ्याच ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो. त्याच्यामध्ये बऱ्याचशा उपनगरांचा प्रामुख्याने सहभाग आहे. याच्यामध्ये जी मोठी उपनगरं आहेत त्याच्यामध्ये शाहूनगर उपनगराचा सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. या उपनगराला कायम त्रिशंकू भाग संबोधलं गेलेलं आहे. आजपर्यंत नगरपालिकेच्या हद्दीत असून नसल्यासारखं, आता हद्दवाढ झाली तर शहरात आहे, पण पाणी पुरवठा विभागात नगरपालिकेच्या ताब्यात नाही. अशा परिस्थितीत सातारा शहरामध्ये अत्यंत वाईट अवस्था प्रशासकीय स्तरावर आपल्याला बघायला मिळते. पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे. मूलभूत पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. इतर गोष्टींशिवाय माणूस जगू शकतो, पण पाण्याशिवाय माणसाला जगताच येत नाही. असं असताना गेली आठ दिवस शाहू नगरवासियांना अत्यंत वाईट अवस्थेत जीवन काढावं लागत आहे. जीवन प्राधिकरण नाव आहे आणि पाणीच नाहीये. पाण्याला जीवन म्हटलं जातंय.
परंतु सोशिकता किती असते हे शाहूनगरवासियांनी या प्राधिकरणाला दाखवून दिलेलं आहे. कसल्याही पद्धतीचं तीव्र आंदोलन या लोकांनी उभारलं नव्हतं, परंतु आज संयमाचा बांध फुटलेला आहे. आमचे शहर प्रमुख शिवराज टोणपे याच भागात राहतात. ही समस्या त्यांच्या माध्यमातून समोर आली आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं आणि त्याचं फलित असं आहे की आज लिखित स्वरूपात इथल्या डेप्युटी इंजिनियरने आम्हाला लिहून दिलेलं आहे की काही तासाच्या आत सातारा शहरात जसा पाणी पुरवठा आहे तशाच पद्धतीनं शाहूनगरात सुद्धा पाणी पुरवठा रितसर सुरळीत करण्यात येईल आणि असं लिहून.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.